कुस्ती कुस्तीतला एक नामवंत पैलवान जितेंद्र देवकाते पैलवान यांच्या हातात आलेली आहे. नंबर बोलिये पैलवान जी. देवे हात व युवराज कहाँ से आया? मंगळवेढा से. हा मुरला सरकळे पैलवानचा पट्टा आणि आदर्श साठे पटकुलचा मंद्रुप विठ्ठल बंडगर वस्तादांचा पट्टा. बोला दयानंद पैलवान, महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातला एक दमदार पैलवान दयानंद घोडके आलेला आहे. पंचाच्या भूमिकेमध्ये अविराज लोकरे मंगळवेढ्याचा, गाव त्याचं बेगमपूर का? मंगळवेढ्याला लोकरे आहेत का?
हो.
आणि अरमान नदाफ मंद्रुपचा कुस्तीला सुरुवात.
झाली अ, पंच झाली की हो झाली पंच.
चेअरमन साहेब उद्घाटनाची कुस्ती लावायला गेले होते, त्यांची जागा चेअरमन साहेबाला स्टेजवर बसू द्या.
काय
सन्माननीय थांबता का तुम्ही? पाहुण्याला बसू द्या स्टेजवर.
वड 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 वड
पैलवान लिहून या तुम्ही, तुम्हाला कळतं या इकडं.
वड
लिंगादेव हनुमाने पैलवान नंबर सांगायला येत नाही, जायला येतो का शाळेत?
वड वड वड.
निम्यात एकच्या सुटीतनं पळून जायचा रोज. मी दहा वेळा सांगून सांगून दमलो.
हो झाली की
बैलाचे वेडले स्वर्गीय भीमराव हनुमाने, एक निर्मळ मनाचा माणूस, त्यांचा चिरंजीव.
आ, कुस्ती झाली की.
या की पुढं आता नंबर मी सांगतो, या पुढं. बैलगाडीचा लय गाडीला छंद, बैलगाडा शर्यतीचा, बुलेट सुद्धा तशी सजवली.
काय पंच कुठं आहे काय?
ती कुस्ती आहे लिंगादेव तिकडची. हा तीन बास की शांततेत कुठं जायचं आहे?
कसं काय लका पंच?
गडबड आहे का? मला काय नाही गडबड, आज शिकवतो करूया आज.
हाव रे.
हा बसा खाली लेकराव, ए बाळाव खाली बसा. फास्ट तेवढ्या कुस्त्या करून घ्या, फास्ट कुस्त्या करून घ्या.
पाय लावा पाय. हा वड
सोलापूर जिल्हा राष्ट्रीय समाज पक्षाचे मंगळवेढा तालुक्याचे युवा नेते, महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रामध्ये महादेवराव जानकर साहेब.
वड वड हा सोड.